महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असा भीम टायगर की ज्या भीम टायगरांना मनुवाद्यांनी बघितलं तरी ज्याची चड्डी पिवळी व्हायची, अरे असा भीम टायगर ज्या माझ्या झोपडीतल्या समाज बांधवांना बघितल्यानंतर ज्याला हत्तीची ताकद यायची, असा भीम टायगर चौकात जाऊन सांगायचा, सीना नहीं फौलाद है, आंबेडकर की औलाद है. दुर्दैवाने तो आज टायगर निघून गेलेला आहे. काय बोलावं बाबाबद्दल? काल सोमनाथच्या अंत्यविधीच्या निमित्तानं जवळपास 12 वाजल्यापासून मग निघालेला मग निषेध मोर्चा असेल, धरणे आंदोलन असेल, अंत्यविधी असेल, या बाबासोबत आम्हाला राहण्याचं योग आला. अरे आम्हाला तर काय, दुश्मनालाही वाटलं नसेल की आज काल सोमनाथची अंत्यविधी आणि आज बाबाची अंत्यविधी असेल. स्वप्नातही चुकूनही कोणी विचार करू शकत नाही. पण बाबांचं झालेलं निधन आहे ते अंतिम सत्य आहे आणि बुद्ध म्हणतात ते अंतिम सत्य स्वीकारल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, आमच्या विजय बाबाला आदरांजली वाहत असताना तुम्हाला माहित असेल, समाजाच्या एखाद्या माणसाने वाईट काम जर केलं, समाज म्हणतो त्याला नाक आहे का नाक? पण खऱ्या अर्थाने आमच्या परभणी जिल्ह्याचं नव्हे, मराठवाड्याचं आंबेडकरीचं चळवळीचं नाक होतं फक्त आणि फक्त विजय बाबा वाकोडे. तुम्ही ऐकलं असेल, जेव्हा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सांगितलं जातं 24 तास पोलीस स्टेशन खुलं असतं. एखाद्या डॉक्टरकडे गेल्यानंतर सांगितलं जातं 24 तास. अरे असं एक घर होतं आमच्या विजय बाबाचं, 24 घंट्यापैकी 24 घंटे या समाजासाठी दारं खुली होती. आज तो बाबा आम्हाला सोडून गेलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बाबाला मी आदरांजली वाहत असताना बाबाच्या बाबतीत एक सांगतो की बऱ्याचदा आम्हाला वाटतं कुणाच्या तरी आम्ही पाया पडावं, वाटतं आम्हाला कुणा पुढे नतमस्तक व्हावं. दुर्दैवाने पाय दिसत नव्हती, त्याला अपवाद होता फक्त आमचा विजय बाबा, की त्याच्या पुढे नतमस्तक व्हावं वाटत होतं.
लोकनेते विजय वाकोडे बाबा अमर रहे.
आणि म्हणून विजय बाबा अमर रहे, विजय बाबा अमर रहे. आणि म्हणून आमचे मार्गदर्शक भीम योद्धा, भीम सैनिक, भीम टायगर, आंबेडकरी विचाराचा ठाण्यावाग तो आमच्यात निघून गेलेला आहे. म्हणून तो आवाज आता खऱ्या अर्थाने हरवलेला आहे. कोणता आवाज? आशिष जेवलास का? सुधीर कुठे आहेस रे? रवी कुठे आहेस? भीमराव कुठे आहेस? या लवकर, समाजावर अन्याय झाला, आशिष घरी लवकर ये ना, जेवण करणं. तो आवाज खऱ्या अर्थाने आज हरवलेला आहे, आपल्यातून निघून गेलेला आहे. ते आवाज आता कधी आमच्या कानी पडणार नाही. पण आमच्या विजय बाबाला खऱ्या अर्थाने आदरांजली वाहत असताना आता आम्हाला सगळ्याला ठरवावं लागेल. बाबा निघून गेले, अंतिम सत्य, आता त्यावर काही मार्ग नाही. पण खऱ्या अर्थाने माझ्या अगोदर कोणीतरी मान्यवरांनी सांगितलेलं आहे, आमचा आशिष असेल, सुधीर भाऊ असतील, रवी भाऊ असतील, भीमरावजी असतील, रवी भाऊ असतील, सगळेच कार्यकर्ते असतील, त्यांना बाबाचे वारसदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी पुढे करावं असे मी आपल्याला विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने काल भीमरावजी हत्ती आंबिरे साहेब बोललेले होते, जातीसाठी माती खाणारं जे नेतृत्व होतं, प्यार का जवाब प्यार से, वार का जवाब तलवार से देणारं नेतृत्व होतं, सीना नहीं फौलाद है, आंबेडकर की औलाद है म्हणणारं नेतृत्व होतं. त्या नेतृत्वाचं नाव होतं विजय बाबा वाकोडे. आणि खऱ्या अर्थाने म्हणून आता त्यांना खरी आदरांजली द्यायची असेल, मी तुमच्याकडून शपथ घेतो, काही डुप्लिकेट डुळमळीत आई घाले असतील त्याच्यासाठी ही शपथ नाही, खऱ्या भीमाच्या वाघासाठी शपथ आहे. प्रत्येकाने रक्ताचं पाणी करून, खिशातले 10 रुपये खर्च करून आम्हाला आशिष भाऊला नगरसेवक करायचं, हीच खरी आदरांजली ठरेल. मला हात करून शब्द द्या, तुम्ही करणार आहात का? तुम्ही आशिषच्या वार्डातले जरी नसाल, बाहेरच्या वार्डात जरी असाल तर सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्हाला हे करायचं आणि आशिषला बिनविरोध निवडून देणार ना? हात वर असा ठेवा, बाबासाहेबांच्या हाताचे प्यारले झाले आमच्या हाताला. आणि एखादं कोणी आडवं आलं, समाजाने निर्णय घेतलेला आहे, आमच्या लाडक्या बाबाला आदरांजली वाहत असताना ही समाजाने बाबाच्या पार्थिवाला साक्ष ठेवून शपथ घेतली की आमच्या आशिषला आम्हाला बिनविरोध काढायचं. आणि त्या कोणी काढत असताना कोणी आडवं त्याला आडवं करायसाठी तयार राहायचं, राहणार ना? एखादा ऐकालं डिस्टर्ब करू शकते. आणि म्हणून परत एकदा मी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून बाबाकडे जी डेअरिंग होती, जी वाघ डरकाळी होती, जी सामाजिक बांधिलकी होती, एवढंच नाही, आम्ही परभणीमध्ये आल्यानंतर अरे आंबेडकरी गायक असेल, आंबेडकरी कार्यकर्ता असेल, त्याला मायेने विचारणारा, जेवलेत का, कुठे आहात, राहायची सोय आहे की नाही विचारणारा फक्त आमचा बाबा होता. म्हणून मी भीम टायगर सैन्याच्या वतीने बाबाला दोन्ही हात जोडून आदरांजली वाहत असताना एवढंच काम करेल की बाबाकडे जो करारीपणा होता, मॉडेल पण न वाकणाऱ्याची प्रवृत्ती होती, छात जातीवादाच्या छाताडावर पाय देऊन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.